जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळची वेळ आहे. तर सकाळची सगळी बघा कामं आमची आवरली इथं आणि आता आम्हाला जेवण करायचे. तर म्हणलं चला जरा दोन चार दिवसापासून कामाच्या गडबडीमुळं व्हिडिओ काय पडला नाही आणि खरं तर तुम्ही व्हिडिओची नक्की वाट बघत असणार, कारण आपले रोजचे व्हिडिओ असतात. पण मग दोन तीन दिवसापासून काय झालं की पाऊस म्हणजे चालू होता, आता जरा दोन दिवसापासून पाऊस पण बंद आहे. आणि मग काल आम्ही कांदे ते पण भरले आणि मग म्हणलं चला आता आज मस्त असा छोटासा ब्लॉग बनवूया. तर चला आता लगेच आम्ही जेवण करणार आहे. तर चला आता आपल्याला आम्हाला सगळ्यांना जेवण करायचे होते. तर म्हणलं आता मस्त कैऱ्याचं सीझन चाललेलं आहे. तर पवनने आत्ताच मस्त झाडाच्या दोन कैऱ्या पण तोडल्या कच्च्या आणि मग आम्हाला असं मस्त छान असं हे बनवायचंय कैरीचं. आपण कच्च्या कैऱ्या कापून तर म्हणजे मीठ लावून तर खातोच, पण आज थोडंसं वेगळं अशी मस्त मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला त्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे तर मी सगळं एका ताटामध्ये घेतलेलं आहे. लसूण घेतला थोडासा सोलून, दोन चार पाकळ्या आणि मिरच्या थोड्याशा तिखट आहे कारण पोरांना बी खायचंय, त्यामुळं मी दोन तीनच मिरच्या घेतलेल्या आहे. आणि थोडीशी हळद घेतली, मीठ घेतलं आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि कैऱ्या घेतल्या दोन कच्च्या. तर या कापून घ्यायच्या आता मस्त आपल्याला. तर आपल्याला थोड्या मोठ्याल्याच म्हणजे फोडी ठेवायच्या आहे, कारण आपल्याला मस्त कैरी ठेसून घ्यायची आहे पाट्यावर, त्यासाठी मोठ्याल्या फोडी घ्यायच्या काढून अशा. तर पाटा स्वच्छ पुसून घेतला धुवून, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर मीठ, मिरची, जिरे हे सगळे एकदा बारीक करून घ्यायचंय. तर आपण बाकी लसूण आणि ते वाटून घेतलं बारीक. त्याच्यानंतर मीठ आणि हळद आता मी थोडीशी त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि हळद थोडीशी जास्त घ्यायची. तर आपण सगळा मसाला पण वाटून घेतला आणि कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहे मोठाल्या. तर बघा ही अशी थोडीशी लावून आणि त्याला मस्त अशी ठेसून घ्यायची कैरी आणि खालच्या साईडनं ठेसायची, म्हणजे मग जो मसाला आहे का मीठ, मिरची, लसूण ते त्याला चांगली लागल्या जाईल. हे बघा या पद्धतीनं सगळा मसाला त्याला लागला पाहिजे.
तर या सगळेजण मस्त जेवायला आम्ही आंब्याच्या झाडाखाली सावलीत मस्त जेवायला घेतलेले आहे आज. आणि घरातलंही गरम होत होतं, त्यामुळे म्हणलं चला आज सावलीमध्ये सगळेजण जेवण करूया. आणि आज मम्मीने बाजरीची भाकरी केलेली आहे आणि त्यासोबत बघा चवळीच्या घुगऱ्या बनवलेल्या आहे आज. आणि मिरची पण तळलेली आहे, बाजारातून मिरच्या आणलेल्या आहेत तळायच्या. आणि त्यासोबत मस्त असं आपलं अं, झटपट तयार होणारं लोणचं शॉर्टकट मध्ये बनवलं कैरीचं. तर चला या सगळेजण जेवायला. हा पाणी का
बोल बोल.
करा जेवण, चला करा सुरू. शंभू खाय ना, आवर ना, खायावर आरा.
हा त्याला उपास काय आज?
हम्म, आज रविवार आहे ना.
रविवार आहे.
हम्म
तुला जेवायचं का?
जेवायचं ना.
कधी जेवतो मग?
खायावर
अरे पंगतच चांगली राहते.
मग
बस होतं मग.
बैस मग लगेच.
मस्त गरम गरम बाजरी भाकरी सोबत चवळीचे घुगरे केले आज आणि त्याच्यासोबत कैरीचं ठेचून आम्ही लोणचं बनवलेलं आहे. तर खायला एकदम भारी लागत. आम्ही दर सीझनला बनवित असतो, मागच्या वेळेस पण बनवलं होतं तेव्हा पण आम्ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. पण चांगलं झालं का शंभू, तो आवडलं तुला? तर चला आता जेवण झाले आणि आता निवांत बसलेलो आहे थोडस. तर म्हणलं चला सगळ्यांशी गप्पा मारूया. आणि हा तर आमचं शंभू बाबा सगळेजण बसलेले आहेत. आणि आज एक म्हणजे आम्ही ऑनलाईन म्हणजे ऑर्डर केली होती, तर ते पण आमचं पार्सल आज आलेलं आहे. तर तुम्हाला माहित आहे सुरुवातीपासून जेव्हा आम्ही म्हणजे ब्लॉगिंग किंवा सुरुवात आम्ही चॅनल ओपन केलं तेव्हापासून आमचं फक्त एका मोबाईलवर काम होतं की मोबाईलवरच व्हिडिओ काढायचे सगळं मोबाईलच्या साहाय्याने, आणि बाकी कोणती म्हणजे आधार नव्हता किंवा सेल्फी स्टँड किंवा बाकी काहीच नाही. तर मग आणि सगळे तुमच्या सगळ्यांच्या खूप याच्यामुळं प्रोत्साहन आणि तुम्ही सगळ्यांनी खूप असं प्रेम दिलं, त्यामुळं आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि आमचं युट्यूबचं पेमेंट पण चालू झालेलं आहे. तर म्हणलं चला थोडंसं म्हणजे नाही का एका युट्यूब चॅनलमध्ये प्रोग्रेस म्हणून आणि व्हिडिओची प्रोग्रेस होण्यासाठी थोडंसं काहीतरी असं ऑर्डर आम्ही बंद केलेलं होतं, तर त्याची पण आज ते पार्सल आलेलं आहे. तर चला हे बघा तुम्हाला दाखवते मी आता आम्ही आज काय काय ऑर्डर केली होती आणि सगळं आलेलं आहे आमचं पार्सल.
आलेलो होता सकाळीच, तर मग आम्ही याची खरं तर अनबॉक्सिंग केलेली आहे, पण म्हणलं चला सगळ्यांशी शेअर करूया, कारण तुमच्या सगळ्यांच्या एकदम आशीर्वादामुळं म्हणा नाही तर प्रेमामुळं एकदम छान असं आमचं युट्यूब पेमेंट चालू झालेलं आहे. त्यामुळं म्हणलं चला छोटीशी म्हणजे आम्ही छोटी जरी गोष्ट असली तरी सगळ्यांशी शेअर करतो. तर म्हणलं चला बघा, एक सेल्फी स्टिक म्हणून आम्ही ऑर्डर केली आहे, हे बघा. आणि व्हिडिओ काढण्यासाठी म्हणजे कसं व्हिडिओ काढायला बी मदत होते, वावरातले ब्लॉग काढतो आम्ही. आणि आम्ही म्हणजे सगळं फ्लिपकार्टवरूनच बुकिंग म्हणजे ऑनलाईन करीत असतो. तर बघा याच्यामध्ये आम्ही माईक ऑर्डर केले होते, तर ते पण दोन आलेले. आणि आपलं
आबा आबा आबा.
हो हा आणि ट्रायपॉड स्टँड आहे, तर तो पण आपल्यासाठी म्हणजे लागतोच रोज, तर मग तो पण मस्त आम्ही ओपन केला होता. तर सगळं आमचं पार्सल आलेलं आहे. आणि कसं पार्सल म्हणजे हे ज्या वस्तूमुळे कसं व्हिडिओ काढायला बी मदत होते आणि साधे सोप म्हणजे एकदम सहजरित्या आपल्या व्हिडिओ काढता येतात, त्यामुळे म्हणलं चला, आणि याची गरज होती तर म्हणून मग आम्ही ऑर्डर केलं होतं, तर ते पण आलेलं आहे आता. आणि बघा मस्त, तर त्यांनी पण आतापासून आता आम्ही इथून पुढे यांनीच व्हिडिओ काढत जाऊ. तर सगळ्यांच्या एकदम याच्यामुळं आम्हाला एकदम आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, तर तुमचे खूप खूप अभिन म्हणजे आभार. कारण तर चला आमचं पार्सल पण आलं आणि आम्हाला खूप आनंद झाला, कारण खूप दिवसापासून ऑर्डर करायचं होतं. तर जेव्हापासून आम्ही व्हिडिओला सुरुवात केली, झालाच ना आता वर्ष होत आले म्हणजे वर्ष झालं समजा. तर सुरुवातीपासून जेव्हा फक्त आमच्याकडे एक मोबाईल होता, तर मोबाईलच्या साहाय्याने आम्ही म्हणजे तिथपासून सुरुवातीपासून मोबाईल तर आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो सगळा तुमच्या सपोर्टमुळेच म्हणजे हे झालेला आहे, कारण तुम्ही एकदम म्हणजे छान असा सपोर्ट केला आणि इथून पुढे पण करतच राहा. तर तुमचे पण खूप खूप म्हणजे आभार, कारण तुम्ही आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं त्याबद्दल. आणि आता इथून पुढं समजा तर आता जे आम्ही पार्सल मागवलेलं आहे त्याच्यापासून व्हिडिओ काढत जाऊ, तर कसं थोडंसं म्हणजे चांगलं राहतं. आणि खूप ताईंच्या म्हणजे आपल्या कमेंट होत्या की दोन चार दिवस म्हणजे मध्ये मध्ये काय होतं एखाद्या वेळेस व्हिडिओ पडत नाही, तर काय होतं कामामुळे आता शेती कामं चालू झाली आहेत, तर मग त्यामुळं थोडंफार मागं पुढं होतं आणि कामाचं बी. तर कसं आणि तुम्ही पण एकदम छान असं सपोर्ट करता आणि एखाद दिवशी जर व्हिडिओ नाही पडला तर लगेच कमेंट येते, तर आम्हाला पण छान वाटतं की चला म्हणजे आपल्या व्हिडिओची वाट बघतातच सगळेजण, त्यामुळे आम्हाला पण छान वाटतं. आणि असाच सपोर्ट करत राहा आणि असाच प्रेम आम्हाला देत राहा, तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे पुढं जाऊ. तर चला हीच सगळ्यांना म्हणजे विनंती आहे. आणि त्यामुळंच आणि आता मस्त सगळ्यांची म्हणजे वावरातले कामं पण चालू झाले, त्यामुळे आता आम्ही पण वावरातल्या कामामध्ये बिझी होऊन जाऊ आणि रोजचे व्हिडिओ तर तुम्हाला टाकतच जाऊ शेती कामाचे, आणि त्याला पण तुम्ही मस्त असं सपोर्ट देता. तर चला असेच व्हिडिओ बघत चला, असंच तुमचं प्रेम राहू द्या. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच कमेंट छान छान कमेंट करत राहा, आम्हाला पण आनंद होतो. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.